ईश्वर विश्वनाथ जोकारे. आम्ही आमच्या शेतामध्ये कंदलगाव आणि घोडातांडा येथे केमिकलमुक्त शेतीसाठी प्रयत्न करत आहोत. सगळ्या जनतेला केमिकल फ्री धान्य आणि भाजीपाला सगळं मिळावं म्हणून आम्ही 2-3 वर्षापासून होमिओपॅथी आणि सेंद्रिय पिकं पद्धतीनं पिकवतो आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही मागच्या वर्षी आंबा महोत्सव केला होता, की जो केमिकल फ्री पूर्ण आंबा होता आमचा. सगळ्या जनताला, सोलापुरातल्या लोकांना तो भेटावा केमिकल फ्री या उद्देशाने आपण तो प्लॅन केला होता. त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही हुरडा जो केमिकल फ्री पूर्ण उगवलेला आहे शेतामध्ये आणि त्यासाठी हुरडा महोत्सव या यंदाच्या वर्षी आता आम्ही चालू केलेला आहे. सोलापुरातल्या सगळ्या लोकांना आता 2 दिवस झाला हुरड्याची चव आवडू लागलेला आहे. तुम्ही पण सगळ्यांनी त्याचं टेस्ट घ्यावं आणि असेच आता आम्ही केमिकल फ्रीसाठीच पूर्ण प्रयत्न करत आहोत. जनतेला सगळ्यांना भाजीपाला, धान्य केमिकल फ्री मिळावे म्हणून आमच्या शेतात आणि इतर शेतकऱ्यांसोबत पण आम्ही बारामती कृषी विज्ञान केंद्र आणि सोलापूरचे पण कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आपण विषमुक्त शेतीसाठी आपण प्रयत्न करतोय.
सर, थोडं पुढे या तुम्ही. नाही, तुम्ही बस बस.
Yes.
Sir, exact timing, location.
हुरडा महोत्सव हे जुळे सोलापूर टी पोस्ट येथे कल्ट नट्स अँड मिलेट्स या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. सगळ्यांना आम्ही लाईव्ह हुरडा पण खाऊ घालतोय. सगळ्यांना एक नॉमिनल 30 रुपीज, 30 रुपये पर प्लेटनी पण आपण पुरवठा टेस्टसाठी देऊ लागलेलो आहोत. तसेच सध्या घरी घेऊन जाण्यासाठी पण आपण पार्सल देतोय आणि कल्ट फार्म्स या ह्याच्यात आम्ही पूर्ण केमिकल फ्री धान्य, केमिकल फ्रीचा वापर करतोय.
तुम्ही हे प्रयोग पहिल्यांदाच केला?
सगळे औषधं, खतं वगैरे सगळे सेंद्रियच वापरतोय. महत्त्वाचा जो आहे, आता इंटरनॅशनल मिलेट इयर 2023 झाला, त्या अनुषंगाने पण आम्ही एक आउटलेट काढलोय, जो नट्स अँड मिलेट्स म्हणून, कल्ट्स नट्स अँड मिलेट्स म्हणून आम्ही इथं आउटलेट काढलेला आहे, जिथे आपले सगळे मिलेट्स, सगळ्या प्रकारचे मिलेट्स, रेडी टू कुकचे सगळे मिलेट्सचे आयटम पण आम्ही प्रोव्हाइड करतोय.
लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे?
सगळ्यांना आता आमच्या उत्पादनाचं प्रत आवडू लागलेला आहे आणि कस्टमर पण थोडे रिपीट रिपीट होत आहेत. हे सगळ्यांना आवडतोय. मग सगळ्यांनी पण थोडा त्याचा आस्वाद घ्यावा.
ओके.